अमृतात हे गीत घेई आठविले प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई मना, होई मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे मना.
आज मी संजय वाघमोडे एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमाकरता आजरा येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्यासाठी डोंगर दऱ्याखोऱ्यातून जात आहे. 2 मिनटं ठेवलं की असं होते. हां, लक्षात आलं का? तर चालूमध्ये चालू होते. चालू झालं. नमस्कार मित्रांनो, आज मी कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील धनगरवाड्यावरती एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमांतर्गत मोरेवाडी, आवंडी नंबर 1, आवंडी नंबर 2 आणि आवंडी नंबर 3, तसेच नवलकर धनगरवाडा, तसेच हरपवड्या या धनगरवाड्यावरती वह्या वाटप करण्यासाठी आणि तसेच शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी जातोय. आता मी सकाळी 7:30 वाजलेत. आता मी वह्या माझ्या सगळ्या गाडीत ठेवत आहे. त्या 100 पेजेस वह्या आहेत. आणि ह्या 200 पेजेस वह्या आहेत लहान मुलांसाठी. तसेच माझ्याकडे आता 100 पेजेस लॉंग वही, 200 पेजेस लॉंग वही, 100 पेजेस वह्या, तसेच 200 पेजेस दुईरेघे वही, तसेच 200 पेजेस चौकट वही आणि पेन, तसेच इतर साहित्य मी घेऊन चाललो.
नमस्कार, मी संजय वाघमोडे. आज मी गाडीतून शैक्षणिक साहित्य वाटपसाठी आजरा येथे चाललो आहे आणि माझ्याबरोबर आमचे धनगरवाड्यावरील कार्यकर्ते, यशवंत क्रांती संघटनेचा दऱ्याखोऱ्यातला घुमणारा वाघ माननीय ज्ञानदेव फाले हे माझ्यासोबत आहेत. आज दिवसभर त्यांचं खरं तर काम सोडून ते माझ्याबरोबर आलेत आणि आम्ही आज दिवसभर काय काय करतोय, कुठल्या कुठल्या शाळेवर जातोय, कुठल्या कुठल्या वाड्यावरती जातोय, कोणाकोणाला भेटतोय, हे तुम्हाला मी संध्याकाळी आल्यानंतर सांगेनच. जय अहिल्या.
नाही नाही, चार चार ह्या दोन, त्या दोन.
चार चार मिळाले ना का? पेन दिले? नाही, झाले चार चार. किती किती झाल्या? पेन मिळाले? तुला मिळाले? बोला की.
बसा तिथे. परत आपण फोटो एकदा घेऊ.
सातवीवाले.
सातवीला किती आहेत?
या सातवी. सातवी सगळ्या
झाले की?
सहावी. सहावी
शाळेत मोठी लागत नाही ना?
ये बाळा ये. पेन घे, पेन.
आता किती राहिले?
झाले ना सगळे? सगळ्यांना मिळालं काय? मिळालं? पेन. सातवीवाल्यांना पेन मिळाले का? हे.
दिलं नाही?
सातवीवाले पेन घ्या. वह्या दिल्या. वह्या दिल्या, पेन नाही.
शाळेत टीचर हुशार आहे.
तर आज जे यशवंत फाउंडेशनतर्फे जे या विद्यार्थ्यांना, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना जे फाउंडेशन साहित्य वाटप केलेलं आहे, हा जो उपक्रम आहे अगदी चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम आहे. विद्यार्थ्यांना चालना देणारा आणि विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन वाढवणारा असा उपक्रम आहे. आणि या उपक्रमाचं आमच्या शाळेतर्फे मी हार्दिक स्वागत करतो. आणि इथून पुढे सुद्धा या विद्यार्थ्यांना या फाउंडेशन सहकार्य व्हावं अशी त्यांना अध्यक्षाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज विद्यामंदिर चितळे या शाळेमध्ये यशवंत क्रांती संघटना या संघटनेच्या वतीनं आदरणीय संस्थापक वाघमोडे साहेब यांच्या शुभ हस्ते 21 विद्यार्थ्यांना, गरजू आणि होतकरू आणि हुशार अशा विद्यार्थ्यांना आज शैक्षणिक वाटप करण्यात आलं. मी आमच्या शाळेच्या वतीनं या संघटनेचं मनस्वी असा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
साहेबांनी आम्हाला 4 वह्या आणि पेन दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि यापुढेही त्यांनी आमचे कार्य करावे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
कोण होणार शिकून अभ्यास करून तू सांग, माझा आभार नको.
मी पुढे IPS officer होणार आहे.
मला 4 वह्या आणि एक पेन दिला.
फोटो मार का व्हिडिओ काढू?
वाचलं त्यांचा नंबर तुझ्याकडे नाही? बातम्या टाकल्या नव्हत्यास?
दादांचा असेल त्यांचा. दादा काय ते 100 मेसेज आले, एक बघत नाही.
हा? यांचा ऍड कर ना. लसीकरण होतं तिन्ही वाड्यावरती किती दिवसात होतं?
ते आता पावसात 6 महिने येतच नाही तिकडं. तिथं जाऊनच घ्यायला लागते मुलांना.
का जाऊन घ्यायला लागतंय? गाडी न्यायला येते?
हो.
मुलं?
नाही.
मुलांच्या लसीकरणासाठी जर काय असेल तर इथं येतात, इथं येतात.
मुलांच्यासाठी उन्हाळ्यात येते, आता नाही पावसाळ्यात.
तर पावसाळ्यात मुलांचा जन्म झाला त्यांच्या लसीचं काय?
येते गाडी त्यांना न्यायला.
त्यांना येते.
डिलिव्हरीला न्यायला येते गाडी.
नाही, आता डिलिव्हरी
दर महिन्याला जे लसीकरण असतं.
दर महिन्याला लसीकरण होतंय, बरोबर आहे ना? मग प्रत्येक महिन्याला हा, किती लाभार्थी असतात?
ते येत नाही, दर महिन्याला नाही ते. कधीतरी असतात, एक 2-3 महिन्यांनी असतात लाभार्थी.
हा, 2 महिन्यानंतर होतं लसीकरण?
2-3 महिन्यांनी.
2-3 महिने.
आता लस डोस दिलेले नाहीत असे किती लाभार्थी आहेत? बाबा त्यांना आता पोलिओ द्यायचा होता पहिला, परंतु 3-4 महिने झाला असेल आलेलं नाही.
3 नंबरला जास्त आहेत मुलं.
किती आहेत आता?
आता ते सेविकांना माहित असणार. माझा आता 3 नंबरला आहे.
सेविकेचा नंबर आहे? फोन लावून विचारा.
लागणार नाही आता.
मी सरकारी दवाखान्यात जाऊन घेतली लस.
कोणी?
मी.
का?
इथे आल्याच नव्हत्या.
किती दिवस येत नाही?
एकदा पण आल्या नव्हत्या. 6 आता मागे कधी ती आली आशा, तेव्हा आली. तुम्ही म्हटलं घेतली आहे, मग ते सांगून घेतल्या डिलिव्हरीची वगैरे व्यवस्थित हे करूया.
किती दिवस झाले तुम्हाला सांगून?
तिथं नाही
2-3 महिने झाले. 3 महिने.
3 महिन्यानंतर आशा भेटली तुम्हाला?
नाही नाही.
तुमच्या प्रत्येक भेटीच्या तुमच्या प्रत्येक भेटीचं तिला पैसे मिळतात.
जाते तिकडनं खरं काय बोलत नाही, काय सांगत नाही.
काय मिळतात?
काय ते जातात आमच्या वाड्यावर, काय पण आपलं काम असलं तर काय सांगत नाही.
हा.
किंवा तुझी तब्येत वगैरे कशी आहे काय असं कधीच विचारत नाही.
कुठल्या आहेत आशा?
इथेच असतात.
कुठल्या?
ही इथं
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर.
एक नंबरला आहे. एक नंबरला इथंच घर आहे समोर.
1 नंबर समोरच.
त्यांचं काम आहे का नाही सर सांगा बघूया. सांगायला लागलं की काहीतरी पुढचं सांग.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, त्यांचं काम आहे पण आपली पण जबाबदारी आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
आपल्या त्यांना आपली लस आहे, आपला 9वा महिना आहे, बरोबर. मग आपण लस घेतली का, घेतली नसली तर ते असं सांगणार आरोग्य सेविकेचा नंबर पाहिजे तुमच्याकडं
हॅलो. हॅलो.
आहे? आरोग्य सेविकेचा नंबर. किती दिवस झालं लसीकरण?
3 महिने झाले आले नाही. लास्ट घेतलेली मी सरकारी दवाखान्यात.
कुठं?
हा? नाही, इथं दिलेलं नाही त्यांच्यानी. सरकारीमध्ये मी जाऊन घेतले.
जाऊन घेतले. मग तुमच्या वर तिथे लसीकरणाला कोणी येतच नाही?
येतात खरं, ते उन्हाळ्यात येतात, पावसात आता कोणच नाही.
आता किती दिवस झाले लसीकरण होऊन तुमच्या तिथं?
3 महिने झाले.
3 महिने झाले.
हो.
ते आता किती मुलं आहेत तिथं वर?
वरती असणार की, किती आहे लोकसंख्या?
नाही नाही, आता डोसची मुलं किती आहेत आता तिथे?
तुमच्या
आमच्या आम
डोसची जास्त नाही. डोसची 2 नंबरला 2-3 घर आहेत, तिथे जास्त नाही.
वरती आहे.
3 नंबर.
नाही, 3 नंबरला आता किती लाभार्थी आहेत की जेणेकरून त्यांना डोस मिळाले नाही?
ती त्यांच्या अंगणवाडी.
माझे नंबर सगळ्यांच्याकडे आहे, तुम्ही फोन का करत नाही मग? फोन करून सांगायला पाहिजे ना.
हो, काय तर असं मला गेला की फोन.
आता तुम्ही डोस घेतलेत ना?
हो.
कोण घेणार आहे?
खिलाडीच्या.
फोन घेणार आहे? ठीक आहे, चल. गेलं त्यांना जागेवर जाऊन बसायचं.
Thank you.
हा, चल, चल.
Thank you.
हं. हा, बसा जागेवर.
थांबा थांबा, एक मिनिट, फोटो काढू.
नाही, नंतर काढायचं.
चालू आहे सर, नंतर काढू.
ते व्हिडिओ शूटिंग चालू आहे ना? ते व्हिडिओ शूटिंग चालू झालं ना पण.
चला, चौथी.
चालू कुठे गेला?
चौथी सगळेच उठा. चला मुलं या, चला दोघं पण लोक.
ठीक आहे.
या, या लवकर या.
चला.
कुठली?
कितवी?
चौथी.
ठीक आहे.
पुढे जाऊ.
हं.
आता किती?
तिसरी चला.
किती? तिसरी का दुसरी?
तिसरी, तिसरी. सातही थांब तू. तुम्ही थांबा.
ठीक आहे. ए, बोलेल त्याच्या वह्या परत घ्यायच्या.
दुसरी. चला.
काय ते 100 पेजेस राहते, 200 आहे का?
सगळ्या 200 पेजेस.
200 पेजेस, ठीक आहे.
सगळ्या 200 पेजेस.
कोण तिसरीच राहिलं? काय झालं? कशाच राहिलं?
तू आजारी आहे,
कुठं आहे ते?
घरी आहे.
वरती 3 नंबर.
आलाच नाही तिथं.
होय. चालायला दोघं जण आजारी आहेत.
ठीक आहे. ठीक आहे, चला जाऊन बसा की रे.
तेजस्विनी.
ठीक आहे. आता कोण राहिले?
पहिली.
दुसरीचा एक विद्यार्थी राहिला.
दोन.
दुसरीचा एक विद्यार्थी राहिला.
ठीक आहे. ते खाली आणायची आणली नाही आहेत की चार पाच बॉक्स आहेत. ते निळी आणि पांढरी पिशवी आहे. आहेत.
असं त्या दुसरीची मुलं शक्यतो पेन्सिलच वापरतात. पहिली दुसरी पेन्सिलच.
पेना नाही.
पेन वापरतच नाही.
अरे, दोन दोन पिशवी आहेत.
असू द्या.
एक निळी पिशवी आणि एक पांढरी पिशवी आहे. ठीक आहे. हे ही जाताना ही पण ठेवून येते.
नमस्कार. आज सकाळपासून माझा मित्र आणि यशवंत क्रांती संघटनेचा खणखणीत कार्यकर्ता ज्ञानदेव फाले आणि मी तसेच आजरा तालुक्यातील कापशे सर आणि BRCचे माने सर यांच्या बरोबर आज दिवसभर आजरा तालुक्यातील सकाळी 7 वाजता घरातून बाहेर पडलो. 7 वाजल्यापासून आत्तापर्यंत म्हणजे आता जवळजवळ 6 वाजलेत. आता मी आजरा तालुक्यात आहे, आजऱ्याजवळ. आता सगळी शाळा सुटल्यामुळं आजरा तालुक्यातील मोरेवाडी धनगरवाडा, आवंडी धनगरवाडा 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर, तसेच चितळे धनगरवाडा, तसेच अजून एक कुठला रे तो धनगरवाडा, मोरे धनगरवाडा आणि भाटवाडी शाळा, अशा जवळजवळ 5 ते 6 धनगरवाड्यावरती भेटी दिल्या. तिथल्या जवळजवळ 100 ते 150 विद्यार्थी, सर्वसाधारणपणे 140 विद्यार्थी होते. त्या सर्व 140 विद्यार्थ्यांना पहिलीपासून 8वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गरजेप्रमाणे सर्व धनगरवाड्यातील विद्यार्थ्यांना पेन, वही असे साहित्य दिलं आणि आता शाळा सुटलेले, आता घरच्या दिशेने चाललो आहे. आजपर्यंतचा दिवसभरचा प्रवास तुमच्या सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित झाला, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असंच तुमचं इथून पुढं पण सहकार्य राहू दे. जय हिंद, जय अहिल्या.